राजकारणाचं शेअर मार्केट अतिशय तेजीत आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची तासभर बंद दाराआड पंचतारांकित चर्चा झालेली आहे. उदय सामंत आणि संदीप देशपांडे हे देखील भेटलेले आहेत. उद्धव ठाकरे गोटातून प्रतिक्रिया अशी देण्यात आलेली आहे की अजूनही राज ठाकरे यांनी जो काही निर्णय घ्यायचा मराठी अस्मितेच्या प्रश्नावरून दोन्ही भावांनी एकत्र येण्याविषयी अजून त्या संबंधी त्यांनी स्पष्ट वक्तव्य केलेलं नाही. हे काहीही असलं तरी राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे गोटाकडून जी अट टाकण्यात आली होती की तुम्ही चहापान, खिचडी, आमरस हे जे काही सगळं चालवलेलं आहे ते कुठेतरी थांबवा, परंतु राज ठाकरे यांनी ते नाकारलेलं आहे स्पष्टपणे. आता याचा राजकीय अर्थ काय? लोकसभेला ज्याप्रमाणे बिनशर्त पाठिंबा दिला होता, विधानसभेला ज्याप्रमाणे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस झाले पाहिजेत असं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलं होतं. आता मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला विजय मिळवायचा आहे. 2017मध्ये आपले जे 7 नगरसेवक निवडून आले होते त्यापैकी 6 नगरसेवक उद्धव ठाकरे यांनी पळवले होते. त्याचा राग आहे का? मनसैनिक आणि शिवसैनिकांच्या एकूण काय भावना आहेत? महाराष्ट्राच्या मनामध्ये जे आहे तेच होईल असं उद्धव ठाकरे का म्हणालेले आहेत? या एकूणच राजकीय व्यवहाराविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, 19 जून 2025 रोजी शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांनी शिवसेना हे नाव ठेवलं. बाळासाहेब ठाकरे यांनी या संघटनेचं नाव शिवसेना ठेवलं आणि तो नारळ वाढवला. त्या नारळातले शिंतोडे उद्धव ठाकरे यांच्या अंगावर पडले होते. त्यावेळेला उद्धव ठाकरे अर्थातच लहान होते आणि राज ठाकरे यांचा राजकारणामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या व्यासपीठावर तो प्रवेश अजून होणं बाकी होतं. हे दोघेही भाऊ मोठे झाले, मग आधी ते युवा नेते झाले, मग शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असं म्हटले होते. ते युवा युवा काय आहे, ते उवा उवा सारखं वाटतंय, म्हणून आता हे यांना या दोघांनाही शिवसेना नेते पद देत आहोत आणि हे दोघेही शिवसेनेचे नेते झाले. उद्धव ठाकरे यांना भाषण करताना थोडीशी घाबरगोंडी उडायची, त्यांचे शब्द लडखडायचे सुरुवातीच्या काळामध्ये. त्या तुलनेमध्ये राज ठाकरे मात्र व्यंगात्मक फटकारे ओढायचे.
आणि ते व्यंगात्मक फटकारे, मग शिवसेना प्रमुखांची ती नक्कल, हे सगळं त्यांनी आत्मसात केलं आणि आपणच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे वारसदार आहोत असं त्यांनी सांगितलं नाही, परंतु त्या पद्धतीने त्यांनी वागायला सुरुवात केली आणि आज देखील ते त्याच पद्धतीने वागत आहेत. मराठी स्वाभिमान, परप्रांतीयांविरुद्ध आक्रोश हे ते व्यक्त करत आहेत. असं असलं तरी त्यांनी शिवसेना हे नाव आणि शिवसेनेचं पक्षचिन्ह धनुष्यबाण हे मात्र काही सोबत घेतलं नाही. त्यांनी आपल्या स्वतःच्या हिमतीवर जो पक्ष स्थापन केला, maharashtra नवनिर्माण सेना 2006 साली, त्या पक्षाला ज्या प्रमाणात राजकीय यश मिळवायला पाहिजे होतं ते मिळालेलं नाही. सुरुवातीच्या काळामध्ये 2009 मध्ये जे काही 11-12 आमदार निवडून आले होते त्यानंतर राज ठाकरे यांना म्हणावं तसं राजकीय यश मिळवता आलेलं नाही. मग त्याचं काय कारण आहे? मग उद्धव ठाकरे यांच्याकडून टीका केली गेली की ते भाजपची बी टीम आहे. मग आता ईडीची नोटीस आली की राज ठाकरे गप्प बसतात, आपले विचार वेगळ्या दिशेला नेतात. मग ते पुलवामा असेल, मग ते लाव रे तो व्हिडिओ, मग ते प्रश्न विचारतात नरेंद्र मोदी, अमित शाह यांना. अजित डोवाल जे काल परवा पुन्हा देवेंद्र फडणवीस यांना भेटून गेलेले, त्यांच्या विश्वासार्हतेविषयी शंका उत्पन्न करतात. पहलगामला जे अतिरेकी मारून गेले, पहलगामला येऊन 250 किलोमीटर मध्ये आतमध्ये आले, ते पुन्हा तसेच गेले बिनधास्तपणे. ते कुठे आहेत? ऑपरेशन सिंदूर झालं, युद्ध लादलं, सगळं केलं, पण ते अतिरेकी कुठे आहेत मारणारे, असा प्रश्न राज ठाकरे यांनी विचारला. तिखट शब्दामध्ये टीका केली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ते वर्षा बंगल्यावर रात्री भेटायला गेले. म्हणजे महेश मांजरेकर यांना दिलेली मुलाखत ती जुनी होती मुलाखत, मग त्याच्यातले शब्द, मग उद्धव ठाकरे यांनी आपल्या पद्धतीने एक राजकीय फास टाकला. काय फास टाकला त्यांनी, की आता मराठी माणसासाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी एकत्र यायला पाहिजे आणि मी असे किरकोळ वगैरे सगळे भांडणं बाजूला ठेवायला तयार आहे, पण हे जे काही चाललेलं आहे आमरसपुरी आणि खिचडी वगैरे चहापान हे कुठेतरी बंद झाले पाहिजे. आणि राज ठाकरे यांनी काय केलेलं आहे, उद्धव ठाकरे यांची ती अट झिडकारून टाकलेली आहे. आता प्रश्न असा आहे, ह्या दोन्ही भावांनी एकमेकांशी बोललं पाहिजे हे अमित ठाकरेंनी म्हणावं, आदित्य ठाकरे यांनी म्हणावं, त्यांच्या नातेवाईकांनी म्हणावं, मनसैनिकांनी म्हणावं, शिवसैनिकांनी म्हणावं, सगळ्या नेत्यांनी म्हणायचं की या दोघांनी एकमेकांशी बोललं पाहिजे. मग दोघंही परदेशात सुट्टीवर होते, त्या काळात ते बोलले का?
मग उद्धव ठाकरे यांनी त्या दरम्यानच्या काळामध्ये जे वातावरण तयार केलं ते वातावरण एकांगी आहे आणि मला अजून ठरवायचं आहे, निर्णय घेण्यासाठी, माझ्या पक्षाचा निर्णय घेण्यासाठी मी मुक्त आहे, मला त्यासाठी कुठलंही भावबंधन नाही माझ्या मनात, असं म्हणून राज ठाकरे यांनी आपली भूमिका जशी ते पार पाडत आले. काल ज्या वेळेला त्या दोन लोकलचा अपघात झाला आणि पत्रकारांनी विचारलं एकत्र येण्याविषयी, ते म्हणे अहो ह्या प्रश्नाकडे लक्ष द्या, हे दोन्ही भाऊ कधी एकत्र येणार, ही बातमी तुम्हाला अधिक का महत्वाची वाटते, अशा शब्दात त्यांनी खडसावलं होतं. आणि मग संदीप देशपांडे, अमय खोपकर वगैरे हे जे म्हटले की ही अभद्र युती होऊ शकते वगैरे ते असं म्हटले होते. त्याच्यानंतर राज ठाकरे यांनी परदेशात असताना इंडोनेशियातून त्या बालीमधून असा एक मेसेज पाठवला की मी परत येईपर्यंत कुणी काही या ठाकरे बंधू एकत्र येणार वगैरे या विषयावर प्रतिक्रिया देऊ नका. अर्थात त्या थांबल्या नाहीत, त्या अजूनही चालूच आहेत, याच्या पुढे देखील चालू राहतील. आता दिवाळीनंतर मुंबई महानगरपालिकेचे फटाके फुटणार आहेत. मग आता प्रश्न कुठे येतोय एकत्र येण्याविषयी, तर तो जसा राजकीय गरज, राजकीय शहाणपण, दोन्ही पक्ष वेगळे, ठाकरे बंधू एकत्र येणार याचा अर्थ UBT, Ubatha, Shiv Sena आणि मनसे हे एकत्र एकमेकांमध्ये विलीन होतील असा अजिबात नाही. मुळात तू मोठा की मी मोठा, पक्ष संघटनेचे अधिकार मला विचारलं जात नाही, मला अधिकार नाहीये, तिकीट वाटपामध्ये मला अधिकार नाहीये वगैरे असं म्हणत राज ठाकरे रुसले होते त्यावेळेला आणि ते आपल्या काकांचा आशीर्वाद घेऊन बाहेर पडले होते. मग त्यावेळेला जसा 2 क्रमांकाचा कोण ठाकरे हा जो त्या शिवसेना पक्षामध्ये प्रश्न निर्माण झाला होता, आज प्रश्न काय, या ठाकरे ब्रँडमध्ये पहिल्या नंबरचा ठाकरे कोण, ही इगोची लढाई आहे. भलं दोन्ही भावांनी म्हटलेलं आहे, काय म्हटलेलं आहे, किरकोळ भांडणं वगैरे हे ते आम्ही बाजूला ठेवू, एकत्र येऊ वगैरे ते सगळं झालेलं आहे. त्याच्यामध्ये बाजी मारली ती उद्धव ठाकरेंनी, की राजचा स्वभाव माहिती आहे, तो काही ऐकणार नाही, त्याला ते मोठेपण म्हणजे ते थोरपण जे आहे ठाकरे ब्रँडमधलं ते त्यालाच पाहिजे आणि ते काही आपण द्यायला नाही. मग आता एकनाथ शिंदे वगैरे बाकीच्यांनी किती टीका केली, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आले मग वगैरे वगैरे, खरं तर आम्ही वैचारिक वारसदार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आम्हीच आहोत वगैरे असं ते किती सांगत असले तरी शिवसेना ही ठाकरेंचीच आहे हे शेंबड्या पोराला देखील माहिती आहे. त्याच्यामुळं आपण कोणाला दाद द्यायची नाही आणि त्या पद्धतीने उद्धव ठाकरे हे आपल्या पद्धतीनुसार आपल्या संघटन कौशल्याच्या जोरावर शिवसेना चालवत राहील.
अर्थात त्यांनी काही ज्या चुका केल्या, मातोश्रीचे उंबरठे कोण झिजवतंय त्याला किती दाद द्यायची, बाळा नांदगावकर आले त्यांना त्यांचं किती ऐकायचंय, काय कसं करायचंय, हे सगळे त्यांनी निर्णय स्वतः घेतले आणि त्यामुळे राज ठाकरे वेळोवेळी दुखावत गेले आणि त्याचा परिणाम जो काय राज ठाकरे यांचा युगो अहंकार वाढण्यामध्ये झालेला असेल तर त्यात काही नवल वाटण्याचं कारण नाही आणि ते स्पष्टपणे सरळ दिसतंय. आता ज्या वेळेला हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर करायचं काय म्हणून ज्यांनी अगदी देव पाण्यात ठेवले ते सगळे देवा भाऊचे सगळे समर्थ, एकनाथ शिंदे यांचे सगळे चेले हे घाबरलेले होते. परंतु कसं आहे की राजकारणामध्ये समोर जे काही चित्र उभा राहत आहे, प्रसार माध्यमांमध्ये ज्या प्रकारची चर्चा होत असते त्याच्या पलीकडे आतमध्ये काहीतरी घडत असतं. एकमेकाच्या विरुद्ध सुरुंग पेरले जात असतात किंवा एकमेकांना मिठाईचे पेटारे पोहोचवण्याचे उद्योग चालू असतात. शेवटी ही निवडणूक आहे, जुगार आहे. मुंबई महानगरपालिकेसह नाशिक, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, कल्याण, डोंबिवली या सगळ्या ज्या महत्वाच्या महानगरपालिका आहेत या डोळ्यासमोर ठेवून ठाकरे युतीचं महत्व, ठाकरे ब्रँडचं महत्व हे अतिशय मोठं आहे. आणि मग हे जर भाऊ खरंच एकत्र आले तर काय, मग बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना असं देवेंद्र फडणवीस म्हटले होते आणि हसले होते. त्यांच्या हसण्यामध्ये आणि योग्य वेळ आल्यानंतर मी प्रतिक्रिया देईन असं ते म्हटले होते. आणि काल परवा काय मधल्या काळामध्ये त्यांनी त्याच प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या. त्यांना हे माहिती की केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा काय निरोप आहे राज ठाकरेंसाठी, काय त्यांना बोलायचं आहे. आणि भलं राज ठाकरे यांनी भेट नाकारली अशा बातम्या जरी आलेल्या असल्या आणि आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सगळ्या युद्धजनक त्यांचं जे ब्रँडिंग आहे त्याच्यावर टीका करणारे राज ठाकरे आपल्याला का हवे आहेत? मग तिथं आपल्याला फक्त हा बाजार आपल्याला जिंकायचा आहे. मग जिथं अजित पवार चालतात आपल्याला तिथं राज ठाकरे तर चालणारच. मग मराठी टक्का जो आहे मुंबईमध्ये विशेषतः त्या टक्क्याला जर आपण हात घातला नाही, त्याच्याकडे जर दुर्लक्ष केलं आणि खरंच जर अशी लाट आली की एकतर आपण अदानींच्या घशामध्ये शेकडो एकर जमिनी ओततोय, सगळं गुजरातीकरण चाललेलं आहे, तशी टीका आपल्यावर होतीये. मग ही टीका होत असताना आपण 2017 मध्ये ज्या प्रकारे 84 जागांवर विजय मिळवला होता, गुजरात्यांची मत आहेत, हिंदी भाषिकांची मत आहेत, ही मतं या मतावर आपल्याला करावं लागणार आहे. मग आता हे जर असं एकत्र येणार असतील तर आपण बी प्लॅन आपला तयार केला पाहिजे आणि हे सगळं लागू करण्याच्या आधी एकदा राज ठाकरेंशी आपण बोललं पाहिजे. बातम्या होतील, प्रसार माध्यमांमध्ये चर्चा होईल वगैरे, ते सगळं होईल. आणि मग याचं काय की एक खिजवता येईल की बघा उद्धव ठाकरे, तुमचे संजय राऊत, अनिल परब वगैरे, पेडणेकर बाई, या अंधारे बाई, बघा तुम्ही फार उड्या मारत होत्या, पण राज ठाकरे कोणाचे आहेत? ते आमचे आहेत आणि ते आम्हाला चहा पान करतात, खिचडी खाऊ घालतात, पंचतारांकित हॉटेलमध्ये येऊन बोलतात, तासन तास बोलतात. त्याच्यामुळे तुम्ही काही असं तुम्ही असं आनंदाने म्हणजे हरकून जाऊ नका. तुम्ही आम्हाला जे करायचं ते आम्ही करणार आहे. म्हणजे या प्रकारचा तो व्यापार. मग जसं सुरुवातीला म्हटलं की डील आहे, अमुक आहे, तमुक आहे, ह्या सगळ्या गोष्टी होतच असतात. मग राज ठाकरेंवर अनेक प्रकारचे आरोप झालेले आहेत. त्याला स्वतः राज ठाकरे यांनी ज्या ज्या वेळेला यू टर्न वेगवेगळ्या प्रकारचे घेतले त्याला ते स्वतः जबाबदार आहेत. आता आत्तापर्यंत ज्या वेळेला या बातम्या येत होत्या त्यावर त्यांनी अवाक्षरे भाष्य केलं नाही, परंतु कृतीमधून त्यांनी आज जे दाखवून दिलेलं आहे त्याच्यामुळे नुकसान कुणाचं झालेलं आहे. म्हणजे आता मुंबई महानगरपालिकेमध्ये काय यश जागा येतील युतीच्या याची, म्हणजे अजून तसं तर ते त्याचा अंतिम जी वाटणी, बोलणी, जागा वाटप हे अजून व्हायला वेळ आहे. परंतु असं जर या क्षणाला आपण असं गृहीत धरलं की राज ठाकरे यांच्या मनामध्ये ते युगो वगैरे हे ते सगळं आहे आणि उद्धव बरोबर जाण्याची त्यांची अजिबात इच्छा नाहीये, त्यांना स्वतंत्र आपला स्वतः स्वभाव उभा करायचा आणि त्यामुळं आपल्याला पक्ष मजबूत करायचा आहे असं त्यांचं जर ते मानत असतील तर त्यांचा जो काही राजकीय हिशोब आहे तो हिशोब आणि त्याच्यावरची चर्चा त्यांनी ती घडून आणलेली आणि ते त्याप्रमाणे करत आहेत. पण ज्या वेळेला आदित्य ठाकरे, राज ठाकरे अशा वाढदिवसाचे बोर्ड एकत्र लागतात, एकमेकांना महाप्रसादासाठी बोलवलं जातं, त्या मनसैनिक आणि शिवसैनिकांचं काय? आणि उद्धव ठाकरे ज्याप्रमाणे म्हटले की maharashtraच्या जनतेच्या मनामध्ये काय आहे ते त्याचं काय, हे सगळे म्हणजे या सगळ्या म्हणजे आपण त्याला की जे भास, जे वास्तव, राजकीय वास्तव जे आहे ते वास्तव हे क्षणाक्षणाला कसं बदलतं, ढगांचे आकार कसे वेगवेगळ्या प्रकारे बदलत जातात, त्याप्रमाणे हे बदलताना आपण त्यातली त्यात आपली बाजू भक्कम राहायला पाहिजे. यासाठी आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा एकत्रित फोटो सामनाच्या पहिल्या पानावर त्याच्यावर आपण अग्रलेख लिहिला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या केलेल्या आहेत तरी देखील राज ठाकरे यांना बंद दाराआड सगळ्या या महायुतीच्या नेत्यांशी चर्चा करायची आहे. त्यांना प्रश्न जे विचारतात की काय तुम्ही आणि हिंदी सक्ती करणार नाही पहिलीपासून, असं राज्य सरकारने जरी GR काढलेला नसला, जरी पहलगाम पुलवामाबद्दल प्रश्न विचारलेले असले, त्याच्याबद्दल काही तर्कवितर्क असले तरी देखील जर त्यांना महायुतीबरोबर जाऊन या लोकांच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या भावना जर लक्षात घ्यायच्या नसतील तर आता तुम्ही ठरवा. या म्हणजे असं बोलायला आता उद्धव ठाकरे रिकामे झालेले आणि ते बोलत राहतील आणि शेवटपर्यंत हे सांगत राहतील की राज ठाकरे यांचं केव्हाही स्वागत राहील, किरकोळ भांडणं आम्ही बाजूला ठेवू असं सांगितलं जाईल. तर आता राज ठाकरे हे पुन्हा एकदा यू टर्न ही आपली जी काही प्रतिमा आहे ती आता नेमकी या ऑक्टोबर पूर्वी कशा प्रकारे ते त्याला वळण देतात आणि कुठं ते थांबतात, कुठे ते जातात, कुणाबरोबर जातात हेच आता आपल्याला बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.